बुद्धिवंत संगमनेरकरांच्या ज्वलंत व्यासपीठ न्यूज बेगमपुरे आवाजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. बघूया आजचे वृत्तांत. आज दिनांक तीन मे संगमनेर शहरामध्ये रमजान ईद उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळेस संगमनेरचे लाडके महसूल मंत्री नामदार बाळासाहेब थोरात यांनी मुस्लिम सा- नागरिकांना शुभेच्छा दिल्या. बघत रहा न्यूज बी ए संगमनेर.
डॉक्टर साहेब डॉक्टर साहेब पुढे ना.
परंतु संगमनेरच्या नागरिकांनी त्याला पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे. दुफळी माजवणाऱ्यांकडे त्यांची काही थारा दिलेला नाही आणि म्हणूनच संगमनेरच्या नागरिकांची प्रगती झाली. बंधुभाव हा राहिलाच पाहिजे. दुफळी माजवणाऱ्यांना चपराक ही बसलीच पाहिजे. आणि म्हणून ईदच्या ईदच्यासाठी, कारण ज्याच्या त्याचा रोजीरोटीचा प्रश्न हा ज्याला त्याला सोडावा लागतो. कोणत्या धर्माचं नाव घेऊन भांडवल करून प्रश्न हा सुटत नसतो. दुफळी माजवून समाजमध्ये फक्त रक्तपातच होतो. धार्मिक भावना भडकावून त्याचा काही फायदा होत नाही. ज्याला त्याला कष्टावर आपलं पोट भरावं लागतं. आणि म्हणून या दिशेने संगमनेरचे सुज्ञ नागरिक जात आहेत, या गोष्टीचा आमच्यासारख्याला अभिमान वाटतो. संघर्ष सामाजिक संघटनेकडून रमजान ईदच्या सर्व तमाम बांधवांना हार्दिक शुभेच्छा.
ईद मुबारक. सर्व मुस्लिम बांधवांना रमजान ईद असल्यामुळे रमजान ईदच्या सर्व मुस्लिम बांधवांना शुभेच्छा.